नमस्कार मंडळी, Jai Sadguru चॅनेलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी केलेली ही खास सजावट. घरच्या घरी पण साध्या साहित्यामध्ये ही सजावट केलेली आहे. सर्वप्रथम मी एक स्वच्छ अशी प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ पसरवले आहेत. तांदूळ म्हणजे शुद्धता, पवित्रता आणि लक्ष्मीचं आगमन. त्या तांदळावर मी मंगळसूत्र, जोडवी, नथ आणि हळदी कुंकू अशी सौभाग्याची चिन्हे ठेवली आहेत. ही आपली परंपरा, आपली शान आणि गृहिणीचा सगळ्यात मोठा अभिमान. प्लेटच्या सभोवती गोलाकार गहू ठेवले आहेत. गहू म्हणजे समृद्धी, भरभराटीचे प्रतीक आहे. गव्हावर हिरव्या बांगड्या सभोवती ठेवल्या आहेत. हिरवा रंग म्हणजे चैतन्य, मंगल कार्य आणि नवीन सुरुवात. प्रत्येक बांगडीवर एक एक असे लाल फूल ठेवलेले आहे. लाल रंग म्हणजे मंगल, प्रेम आणि देवीचा आशीर्वाद. इथे मी संक्रांतीचे सुगडेही ठेवलेले आहे. कोणी याला सुगडे म्हणतात, तर कोणी याला खण म्हणतात, तर कोणी याला संक्रांती असेही म्हणतात. ह्या संक्रांतीला मी हळदी कुंकू लावून त्यामध्ये मी भुईमुगाच्या शेंगा, हरभरे आणि मटार ठेवलेले आहे. पुढे मी ओटी ठेवलेली आहे. ओटीवर पीस, ओटीचे साहित्य, हळदी कुंकू आणि बांगड्या ही ठेवलेल्या आहेत. पुढे मी तिळगुळाच्या लाडूची वाटीही ठेवलेली आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ही आहे संक्रांतीची खास सजावट. तुम्ही कशी सजावट करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.